निर्लज्ज बनून पत्नीसोबत करा ही 5 कामे अविवाहित लोकांनी अजिबात बघू नये. रात्री बेडरूममध्ये गेल्यानंतर नवरा बायकोमध्ये जे होणे गरजेचे आहे ते झालेच पाहिजे. त्याशिवाय दोघांमधील प्रेम टिकून राहणार नाही. वैवाहिक जीवन सुखी आणि समृद्ध करायचे असेल तर नवरा बायकोने काही गोष्टी रोज रात्री करायलाच हव्यात. त्यामध्ये टाळाटाळ करू नये. कितीही थकवा जाणवत असेल तरी काही गोष्टी रोज रात्री केल्याच पाहिजे. तुम्ही जर यामध्ये टाळाटाळ केली तर तुमचे वैवाहिक जीवन धोक्यात येऊ शकते. आचार्य चाणक्यांनी सुद्धा वैवाहिक जीवनाबद्दल काही महत्त्वाचे सल्ले दिलेले आहेत. पती पत्नीने काय करावे आणि काय करू नये हे आचार्य चाणक्यांनी चाणक्य नीतीमध्ये सविस्तर सांगितले आहे. आचार्य चाणक्यांच्या मते पती पत्नीने दररोज रात्री झोपण्यापूर्वी 5 कामे आवश्यक करावी. ही 5 कामे जर तुम्ही रोज रात्री केली तर तुमचे वैवाहिक जीवन सुखी आणि समाधानी होईल. तुम्हाला कोणीच एकमेकांपासून दूर करू शकणार नाही. म्हणूनच आजच्या या लेखात आपण चाणक्य नीतीमध्ये सांगितलेले सुखी वैवाहिक जीवनाचे 5 मंत्र सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नंबर 1, रात्रीचे जेवण एकत्र करा. दिवसा कामानिमित्ताने बाहेर जावे लागते, त्यामुळे एकत्र बसून जेवणे शक्य नसते. परंतु नवरा बायकोने रात्रीचे जेवण एकत्र बसून करावे. जर शक्य असेल तर दोघांनी एकमेकांना आपल्या हाताने भरवावे. असे केल्याने दोघांमध्ये प्रेम टिकून राहते. इतकेच नाही तर एकमेकांप्रती सन्मान आणि आत्मविश्वासही वाढतो. नंबर 2, जोडीदाराकडे लक्ष द्या. जोडीदाराच्या इच्छेकडे कधीच दुर्लक्ष करू नका. असे केल्याने तुमच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे अशी चूक होणार नाही याची काळजी घ्यावी. काही कारणांमुळे तुम्ही तुमच्या जोडीदाराची एखादी इच्छा पूर्ण करू शकत नसाल तर ते नम्रपणे सांगा. नंबर 3, एकमेकांसोबत गप्पा मारा. नवरा बायकोने रात्री झोपण्यापूर्वी एकमेकांसोबत थोडा वेळ तरी गप्पा मारून मगच झोपावे. यामुळे दिवसभराचा थकवा कमी होण्यास मदत मिळते. तसेच दोघांमधील प्रेम अधिक घट्ट करण्यासाठी एकमेकांसोबत गप्पा मारणे आवश्यक असते. नंबर 4, पत्नीच्या समस्या ऐकून घ्या. जर रात्री झोपण्याआधी पत्नी पतीला काही समस्या सांगत असेल तर पतीने ती ऐकून घ्यावी. कदाचित तिची समस्या गंभीर स्वरूपाची असू शकते. पत्नीच्या समस्या ऐकून त्याचे निराकरण करणे हा पतीचा धर्मच आहे. यापासून पळ काढणारे पुरुष भेकड स्वरूपाचे असतात. नंबर 5, रोमांस करा. रात्री झोपण्यापूर्वी पती पत्नीने एकमेकांसोबत रोमॅन्टिक गोष्टी कराव्यात.
यामध्ये एकमेकांना मिठी मारणे, चुंबन घेणे आणि शेवटी प्रणय क्रीडा करणे अपेक्षित असते, कारण पती पत्नीच्या नात्यामधील या अटळ गोष्टी आहेत. काही लोकांना या गोष्टी वाचायला विचित्र वाटत असतील, परंतु हेच सत्य आहे. दाम्पत्य जीवन सुखी आणि समाधानी ठेवायचे असेल तर एकमेकांच्या भावना समजून घ्या. आपल्या जोडीदाराच्या भावना समजून घेतल्या तर नाते घट्ट होत जाते. अशा प्रकारे या काही 5 गोष्टी आहेत ज्या तुम्हाला तुमच्या पत्नीसोबत करायलाच हव्यात. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.